पर्सनल विचारतो की ज्या वेळेला प्लॉट बुक केला तुम्ही किंवा प्लॉट बुक करण्याचा विचार केला, स्वतःचं घर इथं बांधताय, तर ती जमापुंजी ज्या वेळेला तुमच्या कष्टाची तुम्ही जमा केली होती, तर ते ते कसे कष्ट होते तुमचे त्याच्यामध्ये?
मी एक नावी धंदा करीत होतो. माझं दुकान शिरूरमध्ये होतं. कष्टा कष्टाने असेच फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे ठेवून कष्ट करून ही प्रॉपर्टी घेतलेली आहे.
हम्म, हम्म. आणि ज्या वेळेला प्लॉट बुक केला त्यावेळेला सगळे सगळे रक्कम एकदम दिली का ठराविक रक्कम देऊन बुक केला, मग बाकी हप्त्याने, असं काय केलं तर?
ठराविक रक्कम दिली पहिली, विसार पावती 50,000ची.
हां हां
आणि मग नंतर टप्प्याटप्प्याने त्यांना पैसे दिले.
हा, म्हणजे ती पण इथं सोय आहे थोडक्यात.
हे सोय आहे त्यांच्याकडं.
म्हणजे एखाद्याचं जर स्वप्न आहे की मला प्लॉट घ्यायचा आहे आणि त्याच्याकडे पैसे नाही आहेत, तर त्या स्वप्नाला पूर्तता देण्याचं काम शिवालयमध्ये 100% मिळते.
100% भेटते. हप्ते बांधून पण देतात ते. जसं माणूस असं तसं ते तुमच्याजवळ किती पैसे आहेत, काय आहे ते विचारतात. मग तुम्हाला हप्त्याने एवढा हप्ता पडन, या हप्त्याने परवडन का, सर्वांना सांभाळून घेणारी आहेत ते.
मग त्याला ते व्याज लावतात का आहे तीच रक्कम?
नाही नाही, व्याज बिलकुल नाही.
म्हणजे व्याज वगैरे काय म्हणजे थोडक्यात बिन व्याज.
काही नाही. बिगर व्याजी ते हप्ता देतात.
अच्छा, बिन व्याजाचा हप्ता.
हप्ता आहे.
म्हणजे जसं की सावकाराकडून कर्ज काढायची गरज नाही, सोनं नाणं घाण ठेवायची गरज नाही.